शिवाजी विद्यालय ईटान येथील विद्यार्थिनी. आम्ही गणित विषयाचे गीत व नृत्य सादर करीत आहोत.
नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच, नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. बेरीज वजाबाकी जमली रे, गुणाकार भागाकार काढला रे. बेरीज वजाबाकी जमली रे, गुणाकार भागाकार काढला रे. चिन्हाचे नियम सोबतीला घेऊन, चिन्हाचे नियम सोबतीला घेऊन करूया पुढे प्रवास. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच, नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. नैसर्गिक संख्या आल्या रे, शून्य घेऊन पूर्ण झाल्या रे. नैसर्गिक संख्या आल्या रे, शून्य घेऊन पूर्ण झाल्या रे. शून्याच्या आधी आहेत ऋण संख्या, शून्याच्या आधी आहेत ऋण संख्या, पूर्णांक होऊन नाच. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच, नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच. विभाजक कला कडली रे, सरासरी शेकडेवारी काढली रे. विभाजक कला कडली रे, सरासरी शेकडेवारी काढली रे. लसावी मसावी नफा आणि तोटा, लसावी मसावी नफा आणि तोटा, व्यवहार करू झकास. नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच, नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच, नाच रे गणिता आमच्या मनात, नाच रे गणिता नाच.
शिवाजी विद्यालय ईटान येथील विद्यार्थी गणितीय खेळ सादर करीत आहोत.
चला या पार्टनर, दोघांची जोडी. हा, स्टार्ट. टू. चला, आस्था जिंकलेली आहे, संस्कार आउट झालेला आहे. नेक्स्ट, नेक्स्ट बॉयज. हा, start. Four. Very good. Next.
Start. 8. Next. Start. 5. Next. Start. 6. Next. Start. 7. Very good. Last जोडी आता. चला स्टार्ट. 5. चला या सर्वांनी, सगळे इकडे बघा, इथे बघ, असे बघ इकडे. तर सर्वांनी खूप छान गणितीय खेळ केलेला आहे आणि आजच्या या खेळाचा विजेता आहे सोनू चाचेरे, वर्ग पाचवा.
खाना नारळाची. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले पाया गुणिले उंची.
गोड म्हणजे स्वीट, कडू म्हणजे बिटर. गोड म्हणजे स्वीट, कडू म्हणजे बिटर. 1 घन मीटर म्हणजे 1000 लिटर. 1 घन मीटर म्हणजे 1000 लिटर.
10 किलो म्हणजे एक मन. 10 किलो म्हणजे एक मन. घनाचे घनफळ बाजूला घन. घनाचे घनफळ बरोबर बाजूला घन.
स्वातंत्र्याची पहाट म्हणजे 1942ची चळवळ. स्वातंत्र्याची पहाट म्हणजे 1942ची चळवळ. 6 गुणी बाजूचा वर्ग हे घनाचे पृष्ठफळ. 6 गुणी बाजूचा वर्ग हे घनाचे पृष्ठफळ.
सम आणि व्यस्त हे चलनाचे प्रकार. सम आणि व्यस्त हे चलनाचे प्रकार. पहिल्यात असते गुणोत्तर तर दुसऱ्यात गुणाकार. पहिल्यात असते गुणोत्तर तर दुसऱ्यात गुणाकार.
झारखंडची राजधानी रांची. झारखंडची राजधानी रांची. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिला पाया गुणिला उंची. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिला पाया गुणिला उंची.
समृद्ध अनुभवाच्या संधी देणारे, अभिव्यक्तीचं आकाश खुलं करणारे, मुक्त छंद जोपासणारे, नेतृत्वाच्या संधी देणारे आणि आत्मसन्मान जाणणारे शाळा निर्माण करूया. आपण सारे मिळून अशी शाळा आणि घर बनवूया जिथे बालके अर्थपूर्ण वाचन, हेतुपुरस्सर लेखन.